तर 35 ते 40च्या आतमध्ये आहे आणि 40 वर्षामध्ये सर्व्हिस किती होणार, त्यामध्ये 3 वर्ष शिक्षण पदाचे जाणार. आणि मग ही जी महागाई आहे त्या महागाईमध्ये फॅमिली चालवणं, इवन आमचे जे काही आई वडील आहेत ते आई वडील सुद्धा वयस्कर आहेत, त्यांना सुद्धा आम्हाला कुठतरी घरी पैशांचा हातभार लावावा लागतो. जर कोणाचं जर इमर्जन्सी मेडिक्लेम जर करायचं म्हणलं तर आम्हाला ती सुविधा सुद्धा उपलब्ध नाही आहे. या सगळ्या असलेल्या निराशतेमधून आम्ही या ठिकाणी रात्री सरांनी आम्हाला काही दिवसांपूर्वी एक मेसेज केला होता की तुम्ही कार्यक्रमाला या, सगळ्यांचं मी स्वागत ठेवलेलं आहे. आणि रात्री अचानकपणे माझ्या लक्षात आलं की उद्या कार्यक्रम आहे आणि मग मी सरांना सहज मेसेज केला की सर, उद्या आम्हाला जाण्यासाठी गाडीची सोय आहे का? तर सरांचं मन इतकं मोठं आहे, त्यांचं उदारमत मला त्याच्यातून दिसून आलं. सर सहज म्हणले, सर तुम्ही शिक्षण सेवक पदावरती कार्यरत आहात, तुम्हाला मी येण्या जाण्याची गाडीची सोय करत आहे, तुम्ही एकही रुपया खर्च करू नका. यासाठी सरांचे मी जे काही नवनियुक्त शिक्षक आहेत त्यांच्याकडून या ठिकाणी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. या ठिकाणी ज्यावेळेस शिक्षण मंत्री साहेबांना वारंवार निवेदनं गेले, निवेदनामधून त्यांनी खूप मोठं समजा त्यांचं मत त्यांनी मगाशी सुद्धा या ठिकाणी मांडलं की ते म्हणले की पहिलं 6,000 रुपये मानधन होतं, ते आम्ही या ठिकाणी 16,000वरून 18,000 आणि 18 त्याच्यानंतर 20,000 केलेलं आहे. परंतु हे जे असणारं मानधन आहे ते खूप कमी आहे की आम्ही वारंवार त्यांना वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून त्यांना निवेदनं दिले, परंतु या निवेदनाला कुठेही त्यांनी मान्य केलं नाही, त्याला केराची वारंवार टोपली दाखवण्यात आलेली होती. आणि मग सरांना मेसेज केल्याच्या नंतर आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलो. सकाळी उपाशीपोटी आलेलो होतो, या ठिकाणी आम्हाला जेवणाची सोय सुद्धा उपलब्ध झाली. आणि मग आम्ही सरांना सुरुवातीला ज्यावेळेस आपले जे निरंजन डावखरे साहेब आहेत ते या ठिकाणी उपस्थित दिसले आणि ते योगायोगाने पदवीधर मतदारसंघाचे आमदार आहेत, ते शिक्षण क्षेत्राशी निगडीत आहेत, ते मनात न राहता परत म्हणलं की या आमदारांना सुद्धा आपण निवेदन दिलं पाहिजे. आम्ही परत एक निवेदन आणलं आणि त्यांना पण निवेदन सादर केलं. सरांनी शब्द दिला होता की तुम्हाला त्यांना बोलण्यासाठी वेळ देईल. त्यानंतर सरांना विचारलं, सर केसरकर साहेब येणार आहेत का? सर बोलले ते पण 3 नंतर येणार आहेत, तुम्ही थांबा, त्यांची सुद्धा भेट घालून देतो. आणि योगायोगाची गोष्ट बघा, आम्ही थांबलो आणि शिक्षण मंत्री साहेबांची फ्लाईट असल्यामुळं ते अतिशय म्हणजे त्यांना जाण्याची घाई होती आणि मग त्यांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं. पुढे गेल्याच्या नंतर गाडीपाशी गेल्याच्या नंतर महिला ज्या या ठिकाणी शिक्षण सेविका उपलब्ध आहेत त्यांनी त्या पुढे होऊन मंत्री महोदयांना त्या ठिकाणी बोलण्याची संधी मिळाली.
शिक्षण मंत्री साहेबांनी सांगितलं की तुम्ही एक आंदोलन छेडलेलं आहे साताऱ्यामध्ये. मुळात शिक्षण सेवक पदावरती कार्यरत असताना आम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार नाही आहे. आणि मग त्या आंदोलनाचा सरांना कुठतरी राग आला. सरांनी बोलून दाखवलं की तुम्ही त्या ठिकाणी असं मी एवढी मोठी शिक्षक भरती केलेली आहे, ट्रान्सपरंटली केलेली आहे, इतिहासातील सगळ्यात मोठी शिक्षक भरती केलेली आहे, या जरी सगळ्या गोष्टी खऱ्या असतील तर यासाठी आमच्यासाठी या देवापेक्षाही शिक्षण मंत्री कमी नाही आहेत, कारण की त्यांनी घेतलेले जे काही निर्णय आहेत ते आतापर्यंतचे सगळे योग्य आहेत. परंतु महागाईच्या काळामध्ये शिक्षण सेवक कुठतरी भरडला जातोय की आमच्या मनामध्ये कुठतरी कुणकुण होती. आणि मग महिला मंडळ ज्या महिला शिक्षण सेविका आहेत त्यांनी त्यांना बोलल्याच्या नंतर सर त्या ठिकाणी बोलण्यास काही जास्त उत्सुक नव्हते, परंतु आकाश तांबे सरांनी त्यांच्या कानात काय हितगुज केलं, काय जादूची कांडी फिरवली माहीत नाही. आणि मग त्याच्यानंतर शिक्षण मंत्री साहेबांनी एक त्यांना मेसेज दिला आणि महिला ज्या बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना ते म्हणले की तुमची एक कोर कमिटी येऊन मला त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये येऊन भेटा, आम्ही याच्यावरती निश्चितपणे तोडगा काढूया. तर कुठतरी हे जी काही कास्ट ट्राईब संघटना आहे या असलेल्या शिक्षण सेवक पदासाठी इतके मनातून सरांनी जे काही प्रयत्न केलेले आहेत त्यासाठी परत एकदा सरांचे मी या ठिकाणी धन्यवाद मानतो. आणि जाता जाता एवढंच म्हणत सर, आभाराचे भार कशाला, फुलातुरांचे हार कशाला, एकमेकांच्या हृदयात राहू, हृदयाच्या घरट्याला दार कशाला, हृदयाच्या घरट्याला दार कशाला. आणि सर तुम्ही जो आम्हाला शब्द दिलेला आहे की कोर कमिटीला सर स्वतः आम्हाला मंत्रालयामध्ये सरांची व्हिजिट करून देणार आहेत. आणि जर का आमचा जर हा प्रश्न मार्गी लागला तर आम्ही आशीर्वाद घेण्याच्या लायक आहोत, परंतु आमच्या आईवडिलांचे तुम्हा सगळ्यांना आशीर्वाद नक्की लाभतील. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.